मालेगावमध्ये 3 वर्षाच्या चिमुरडीवर झालेला बलात्कार आणि हत्या, दगडाने ठेचून हत्या, ही वार्ता कळाल्याबरोबर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील मालेगावमधील त्या डोंगराळे कुटुंबाच्या भेटीला गेले आणि तिथे त्यांनी त्या कुटुंबाशी संवाद साधल्यानंतर सरकारशी मागणी केली की ताबडतोब कायद्यात बदल करा आणि फास्ट ट्रॅक कोर्टात घेऊन या आरोपीला 2 महिन्याच्या आत फासावर चढवा. त्यामध्ये उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करा, नसता आरोपीचा एन्काउंटर करा, तरच देश आणि राज्य सुरक्षित राहील. तुम्ही ज्या लाडक्या बहिणींची गवगवा करता, ज्या लाडक्या बहिणींना महिना 1500 रुपये देता, त्यांच्या लाडक्या लेकी तुमच्या भाच्या नाहीत का? तुम्ही बेटी बचाव बेटी पढाव घोषणा देता, तेव्हा या देशातल्या मुली सुरक्षित राहिल्या पाहिजेत. असं कृत्य करणाऱ्या नराधमांना जाब बसला पाहिजे. याविषयी मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट शब्दात सरकारला इशारा दिला. त्याचवेळी त्यांनी सांगितलं, कुटुंबाला 10व्या दिवसाचा शब्द मुख्यमंत्र्यांकडून सरकारकडून मिळालेला आहे. त्यानंतर जर तो शब्द पाळला नाही आणि कुटुंबाकडून जर मला बोलावणं आलं तर प्रत्येक वेळी, प्रत्येक मोर्चात, प्रत्येक सभेत मी हजर राहील. तसंच नाशिक मालेगावच काय, संपूर्ण राज्य बंद करण्यासाठी लागेल ते आंदोलन करण्याची तयारी आहे. तेव्हा सरकारनं वेळीच या यज्ञाताईला न्याय दिला पाहिजे, त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे. जर असं केलं तर सरकारचे आभारही मानू आणि जर नाही केलं तर असा दुर्दैवी मुख्यमंत्री यापूर्वी कधीही पाहिला नाही या शब्दात जरांगे पाटील बोलायलाही विसरले नाहीत. आणि मग तुमचे मंत्री, तुमचे आमदार, तुमचे खासदार कसे रस्त्यावर फिरतात ते पाहू, असा दमही जरांगे पाटलांनी सरकारला भरला. तेव्हा जरांगे पाटील जेव्हा डोंगराळे कुटुंबाच्या भेटीला गेले तेव्हा सरकारच्या हालचाली वेगानं सुरू झाल्या. कारण संघर्ष योद्धा जे बोलतात ते करून दाखवतात याची सरकारलाही जाणीव आहे आणि सरकार या प्रकरणामध्ये.